नमस्कार, आज आपण अस्सल चवीची झणझणीत आणि चमचमीत अशी आज आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण न करता ठेचा वापरून कोळंबी मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही कोळंबी मसाला तयार होतो. तर हा कोळंबी मसाला तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी. तर इथे आता मॅरिनेटसाठी आपण इथे कोळंबीला चवीनुसार मीठ आणि थोडी हळद आपण इथे आता लावून घेणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनटासाठी मीठ आणि हळद अशा पद्धतीने आपण लावून ठेवणार आहोत. तर इथे कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. ते पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा छान तळून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपण एकजीव होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे हिरवं वाटण म्हणजेच आलं लसूण आणि कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण छान आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने आपण छान ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर अगदी ठेचामुळे खूप छान अशी चव येते. नक्की रेसिपी बनवून बघा. आता कांदा आणि टोमॅटोमध्ये ठेचा छान आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. हे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि छान आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये ठेचा परतवून झालेला आहे. आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे घरगुती लाल तिखट दीड चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मसाला आपण छान आता परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे. तर इथे आपण आता चिंचेचा कोळाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण चिंचेचा कोळ आपण घेतलेला आहे. तुम्हाला जर इथे चिंच आवडत नसेल तर तुम्ही कोकमचा कोकम आगळचा वापर करू शकता किंवा मग आमसुलासुद्धा वापरू शकता. तर आता आपण इथे चिंचेचा कोळ टाकल्यानंतर आपण छान परतवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता मसाला आपण छान परतवून झालेला आहे. तर इथे तुम्हाला चिंचेचा कोळ आवडत नसेल तर मग तुम्ही कोकम आगळ किंवा आमसुलाचा वापर करू शकता. तर इथे आता मसाला छान आपला तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तर इथे आपण लक्षात ठेवा, कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे. तर आता कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर मसाला आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे आणि जी मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी आहे ती आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत.
तर इथे आता पाण्याचा वापर न करता अगदी वाफेवर आपण कोळंबी अशी शिजवून घेणार आहोत. तर हे आपण दोन ते तीन मिनटं कोळंबी मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता दोन मिनटं झालेली आहेत आणि कोळंबी आपण छान परतवून झालेली आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवून वाफेवर कोळंबी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे मी ही कोळंबी सुकी बनवत आहे, त्याच्यामुळे पाण्याचा वापर करणार नाही आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी आपण वाफेवर स्लो गॅसवर छान शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता वाफेवरच थोडंसं पाणी सुटलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि छान अशी आपली ठेचा वापरून कोळंबी मसाला चमचमीत अशी तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.